यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता. योगिनो यतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः.
मागच्याच भागात आपण पाहिलं की स्वस्वरूप आपल्यामध्ये स्थित आहेच, ते शोधायला कुठे जायचं नाहीच आहे. पण आरशावर धूळ जमते आणि आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसत नाही. तसंच अंतःकरणात राग, लोभ वगैरे वृत्तींचा कल्लोळ चाललेला आहे आणि त्या कल्लोळामुळे आपल्याला आपल्या स्वस्वरूपाचा अनुभव कधी येत नाही. अंतःकरणाचे भागही आपण बघितले की जे मन शरीराकार धारण करून आपल्याला देहाशी तादात्म्य करवते. दुसरा भाग बुद्धी, जी सतत संदेह करते, स्वतःच्याच अनुभवांना डावलते आणि चित्तावरचे संस्कार पुन्हा पुन्हा राग, लोभ यांनी प्रभावित होत राहतात. आणि म्हणूनच मन एकाग्र करण्यासाठी ध्यान आणि नामस्मरणाने बुद्धीने मनावर अंकुश ठेवून त्याला विचलित होऊ न देणे आणि असे एकाग्र मन क्षणभर वृत्तिरहित झाले की त्या संस्काराची चित्तामध्ये सतत उजळणी करून करून चित्तांचा वृत्तीचा निरोध हळूहळू साधता येतो. आणि या निरोध साधलेल्या योगाचे चित्त निर्वात प्रदेशात लावलेल्या दीपाप्रमाणे असते. म्हणजे चित्तात वृत्ती उठवण्याची ताकद आहे, पण तरीही वृत्ती उठत नाही. म्हणजे जसा एखादा भिकारी आहे, त्याच्याकडे खायला अन्नच नाही आणि तो म्हणेल की मी उपास करतो, तर त्याला काही अर्थ उरत नाही, कारण त्याला पर्यायच उपलब्ध नाही. <clears throat> परंतु ज्याच्याजवळ मागेल ते सगळे आहे, सर्व पदार्थ पचवण्याची शरीरात क्षमताही आहे, पण तरीही तो त्याचा त्याग करतो, तेव्हा त्याला त्याग म्हणता येतो. तसंच अनस्थेशिया देऊन किंवा गुंगीचं औषध देऊन किंवा गाढ झोपेत वृत्ती उठत नाही, याला चित्तवृत्तीचा निरोध म्हणता येणार नाही. अर्थात झोप लागणे म्हणजे निद्रा ही सुद्धा एक वृत्ती आहे, म्हणून ते तर नाहीच, पण अनेस्थेशिया आणि गुंगीच्या औषधामुळे चित्त जे दुश्चित्त झालेलं असतं त्यालासुद्धा आपल्याला चित्तवृत्तीच्या निरोधाची स्थिती म्हणता येत नाही. पूर्ण जागृत अवस्थेत आजूबाजूच्या जगाशी संपर्क साधत असताना ज्याच्या वृत्तीमध्ये निरोध स्थिती कायम राहते तो खरा योगी. आपण जसं दिव्याची वात हलू नये म्हणून त्याच्याभोवती काच ठेवतो, जेणेकरून आजूबाजूच्या हवेचा त्या ज्योतीला स्पर्श होऊ नये, तसा स्वस्वरूपाचा अनुभव स्थिर झाल्यामुळे योगाचं चित्त इतक्या कल्लोळातही स्थिर राहतं. आता आपल्याला प्रश्न पडतो की इतकं स्थिर चित्त असू शकतं का आणि ते कशामुळे करता येईल? ते श्रीकृष्ण पुढच्या श्लोकात सांगतात आहे.
यत्रोपरमते चित्तं निरुद्धं योगसेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति.
हे समजून घेण्यासाठी आपल्याला भागवत महापुराणाचं थोडंसं साह्य घ्यावं लागेल. भागवत महापुराणानुसार स्वस्वरूप आणि त्याची चैतन्य शक्ती एकमेकापासून वेगळे असूच शकत नाही. जसं ऊस आणि गोडवा, अग्नी आणि उष्णता, तशी चैतन्य शक्ती ही स्वरूपाची एक प्रॉपर्टी आहे. पण ऊस आणि अग्नी जसा स्वतंत्र आहे, गोडवा आणि उष्णतेवर तो काही अवलंबून नाही. म्हणजे उष्णतेसाठी अग्नी आवश्यक आहे, पण अग्नीसाठी उष्णता असणंच आवश्यक नाही. म्हणजे लाकडामध्ये अग्नी हा सुप्त स्वरूपात केमिकल कंपोजिशनच्या रूपात असतोच, पण जेव्हा तो त्याची उष्णता प्रगट करतो तेव्हा उष्णता येते. उष्णता प्रगट करत नसेल तर आपण ते लाकूड सहज हातात धरू शकतो. आणि त्याच अग्नीने उष्णता रूपाने प्रगटायला सुरुवात केली की आपण त्याला हातही लावू शकत नाही. तसंच स्वस्वरूपाचं असतं की मायारूपाने ते प्रगटलं किंवा नाही प्रगटलं तरी ते असतंच असतं. परंतु ते स्वरूप आणि चैतन्य शक्ती जेव्हा मायाजालाच्या रूपाने प्रगटते तेव्हाच जीवभाव तयार होतो. म्हणजे चैतन्य शक्ती स्वस्वरूप आणि तिचं प्रगटणं हा जीवभावा उत्पन्न करण्यासाठी होणारा प्रसंग. पण आपण या जीवभावालाही प्राप्त नाही, कारण आपण आपल्या देहातनं प्रगट होणारा जीव वेगळा आणि दुसऱ्या देहातला जीव वेगळा असा फरक करत असतो. जसं एक राजा होता, त्याला एका महात्म्याने सांगितलं की तू आता 4 दिवसांनी मरणार आहे आणि तुझाच राजवाड्याच्या बाहेर डुक्कर रूपात जन्म होणार आहे. तुझ्या डोक्यावर ओळखीसाठी एक असा पांढरा ठिपका असेल असं मी सांगतो. आता असा तू डुक्कर म्हणून जन्माला आला आणि तुझ्या प्रधानाने जर तुला ओळखलं आणि त्या डुक्कर जन्मात तुला ठार मारलं तर पुन्हा तू याच राजवाड्यात राजकुमार म्हणून जन्माला येशील. झालं, राजाने प्रधानाला सगळं सांगून ठेवलं. 4 दिवसांनीच राजा मेला. काही महिन्यानंतर राजवाड्याच्या बाहेर डुकराची पिल्लं आली. प्रधानाने त्याच्यातल्या ठिपका असणाऱ्या राजाला ओळखलं आणि पकडून आणलं. तो त्याला मारणार तर पिल्लू जीवाच्या आकांताने पळून जायला लागलं. प्रधान त्याला म्हणाला की राजेसाहेब, असं काय करता? मी तुम्हाला मारून पुन्हा या राजवाड्यातच राजकुमार बनायसाठी मदत करतोय ना.
मग तुम्ही पळता काय? तेव्हा राजा म्हणाला, नाही नाही, हाच देह मला प्रिय आहे, मला हा देह काही सोडायचा नाही. म्हणजे आपल्याला आपल्या देहाबद्दल जी आसक्ती आहे तिच्यात आणि डुकराला त्याच्या स्वतःच्या देहाची असणारी आसक्ती याच्यात क्वालिटेटिव्हली फरक काहीच नाही. आपल्याला आपला देह कितीही दुखणी बाणी क्लेश काहीही असलं तरी द्या बरं सोडून असं म्हटलं तर चालेल का? नाही. तसंच डुकराला जरी आपण सांगितलं की तू किती घाणीत बसतो, तू किती घाणेरडा आहे असं तसं, तरी त्याला त्याचा देह सोडावासा वाटणारच नाही. आणि या तादात्म्यामुळे आपण जीवत्व भावाला प्राप्त होतो, ज्यात चित्त सतत वृत्तीच वृत्ती उठवत राहतं आणि या वृत्तींशी तादात्म्य होणारा जीव हे आपल्याला समजून घ्यावं लागतं. मग हळूहळू जेव्हा जीवभाव आपल्याला अभ्यासाने कळायला लागतो तेव्हा आपल्याला कळतं की या देहाच्या पूर्वीही आपलं अस्तित्व होतं आणि नंतरही राहणार. मग हे दृढ व्हायला लागलं की हा जीव कोण असा शोध घेतला जातो आणि मग चित्तवृत्ती आणि त्याच्याशी तादात्म्य पावणारी चैतन्य शक्ती दोन्हीही स्वस्वरूप नसून स्वस्वरूप म्हणजे या सगळ्यांना प्रकाशित करणार आहे हे दिसतं. म्हणजेच आपल्यातल्याच आपल्याला आपण पाहतो तेव्हा मग वृत्ती आपोआप निरुद्ध होतात. म्हणजे जसं उसाला कधी डायबेटीस होत नाही, नागाला स्वतःच्या विषाची बाधा होत नाही, तसं चित्त उपरम झालेलं असल्यामुळे आजूबाजूला मायेचा कितीही कल्लोळ झाला तरी निर्वात प्रदेशात दिव्याची ज्योत कशी स्थिर राहते, संतुष्ट राहते, तसाच हा अतिशय मायाजलात, अतिशय वृत्तींच्या कल्लोळात, आजूबाजूला जगराहाटी चालू असतानाही चित्त एकाग्र आणि शांत ठेवून स्वस्वरूपाचा अनुभव घेत असतो आणि त्यामुळे तो स्वतःतच तुष्यती म्हणजे अतिशय संतुष्ट असतो. या पुढच्या भागात श्रीकृष्ण आपल्याला काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.